हक्काचा आवाज जागर जनस्थान स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जयंतीनिमित्त भगोर येथे नाशिक शहर पोलीस आयुक्त संदीप कर्ण यांनी भेट दिली आहे आज दिनांक सत्तावीस मे रोजी सकाळी साडे अकरा वाजता दरम्यान भगूर येथील समाजभूषण स्वातंत्र्यवीर समाज, समाज सुधारक वीर सावरकर यांच्या भगूर येथील स्मारकात पूर्णाकृती पुतळाला पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी फूल पुष्पगुच्छ अर्पण करून अभिवादन केलंय तसेच पोलीस आयुक्त आपल्या दारी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने स्मारकात स्थानिक नागरिकांशी संवाद साधून चर्चा केली यावेळी नागरिकांनी आपल्या वेगवेगळ्या समस्यांचे कथन केले तर आज पोलीस आयुक्त आपल्या हा उपक्रम भगूर येथे संपन्न झालेला आहे काय तुमचा अनुभव आलेला आहे नाशिक शहर तर्फे पोलीस आयुक्त आपल्या दारी हा उपक्रम आम्ही आज भगोर या ठिकाणी स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या जन्म ठिकाणी त्यांच्या वाड्यामध्ये घेतलेला आहे आज स्वातंत्र्यवीर सावरकर यांची ज जयंती आहे त्यानिमित्ताने सर्व भगूरच्या नागरिकांची या ठिकाणी भेट झाली त्याचबरोबर स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्या प्रतिमेला पुष्प वाहिले आणि त्यांचे आशीर्वाद घेतले नागरिकांच्या काय समस्या जाणून घेतल्या नागरिकांनी काही काही महत्त्वाच्या गोष्टी या ठिकाणी सांगितलेल्या होत्या बाहेरून आलेल्या भाडेकरून जे व्हेरिफिकेशन असेल किंवा या ठिकाणी मॅनपॉवर देण्यासंदर्भातील सूचना असतील तर ह्या सर्व सूचना ज्या आहेत त्या आम्ही इंटरनली डिस्कस करून त्याची पूर्तता करून घ्या आणि देवळाली ना परिसराच्या नागरिकांना काय आव्हान करा बगूर आणि देवळाली पोलीस स्टेशन या सर्व नागरिकांना आव्हान आहे की हा अतिशय आमच्यासाठी महत्त्वाचा परिसर आहे आणि आपण सर्व आमच्यासाठी सर्व नागरिक महत्वाचे आहात आपल्याला कुठलंही काही आम्हाला सांगायचं असल्यास आपण सीपी ऑफिसमध्ये मला भेटू शकता किंवा एकशे बारा किंवा सीपी व्हॉट्सअपवर आपले अभिप्राय नोंदवले तर आपण आम्ही त्याप्रमाणे सूचना देऊन कारवाई करू जागरस्थान करीता प्रतिनिधी संदीप नवसे भगूर